बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते आणि गेल्या 12 वर्षामध्ये अनोख्या पद्धतीने ही जयंती साजरी करणं हे संदीप क्षीरसागर जे बीड जिल्ह्याचे आमदार आहेत हे करतायत. मात्र यामध्ये वेगळेपण जे आहे ते या जयंतीमधून पाहायला मिळतं आणि या वेगळेपणासाठी जो व्यक्ती या ठिकाणी अनेक राज्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नियोजन आहे, ज्या पद्धतीने ज्या खेळी आहेत, ज्या पद्धतीने ती कला आहे ही दाखवणारा जो व्यक्ती इथपर्यंत पोहोचणारा तो व्यक्ती आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार. सर, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विनोद साळोखे. मी कोल्हापूर जिल्ह्याचा आहे, कोल्हापूरमधून, महाराष्ट्राचा. मी इथं गेली 12 वर्ष संदीप भैयांच्यासोबत, म्हणजे संदीप भैयांच्या मार्गदर्शनात काम करतो आहे. संपूर्ण भारतभर आम्ही इव्हेंट करतो, पण मला असं म्हणायचं की शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दिल्लीत पण होते, अर्थात त्याचं नियोजन पण आमच्याकडे आहे, पण संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात भव्य दिव्य शिवजयंती ही बीडची अर्थात चंपानगरीची संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. कारण याच्यामध्ये आपण भारतातल्या सगळ्या राज्यांमधून, विविध राज्यांमधून विविध लोककला, विविध शस्त्रकला आणि विविध वेगवेगळ्या प्रकारच्या कला आपण इथे सादर केल्या. त्याचबरोबर संदीप भाईंच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात आपण परदेशी म्हणजे फॉरेनरचे सुद्धा आर्ट प्रयोग आपण इथे केले आहेत आणि यावर्षीसुद्धा एक फॉरेनरची टीम आहे आपल्याकडे, तिबेटवरून आपल्याकडे यावर एक ग्रुप येतो आहे. परदेशी कलासुद्धा सादर केले आहेत. आणि हे सगळं करायला मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडवासियांचा खूप मोठा मला सपोर्ट म्हणा किंवा खूप मोठं मला सहकार्य लाभलं आहे, कारण त्यांच्या इतका सहभाग किंवा त्यांच्या इतका मला सपोर्ट मला संपूर्ण भारतात मिळाला नाही. त्यामुळे भारतातली सगळ्यात मोठी आणि आगळी वेगळी शिवजयंती आपण करू शकतो आणि आपण बघतो इथे बीडमध्ये.
आज बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही अनेक इव्हेंट आणतायत. खरं तर बीड जिल्ह्यासाठी ही एक मेजवानी असं म्हणायला पाहिजे. गेल्या 12 वर्षापासून वेगवेगळे प्रयोग आपण या ठिकाणी केलेले आहेत. यावेळेस बीडकरांसाठी काय वेगवेगळे प्रयोग असतील आणि काय वेगवेगळी मेजवानी असेल, काय सांगाल?
अर्थातच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण वेगळेपण जपतोय. यावर्षी तिबेटियन धर्मगुरू अर्थात ज्यांना तिबेटियन मॉन्क किंवा शाओलिन मॉन्क म्हटलं जातं, शाओलिन टेम्पल हे यावेळेचं मुख्य आकर्षण आहे. आपण तिबेटवरून ते शाओलिन मॉन्कचे टीम आणलेली आहे, त्यांचे प्रात्यक्षिक होते मार्शल आर्टची. याचबरोबर ओरिसा राज्यामधून एक आदिवासी नृत्य प्रकार आणि वाद्य प्रकार आपण मागवलेला आहे. आणखी एक वेस्ट बेंगॉलवरून एक ॲक्रोबॅटची टीम येते, जी इंटरनॅशनल चॅम्पियनशिप विनर आहे, ती India's got talent, America's got टॅलेंटची winner आहे जी टीम, ज्याला रायबिशी टीम म्हटलं जातं वेस्ट बेंगॉलची, ती टीमसुद्धा यावर्षी सहभागी होते. याचबरोबर आंतरराष्ट्रीय दर्जाची लाईट्स जी महाराष्ट्रात आपण कुठेही लावत नाही, आत्ता परवा जी आपण अयोध्येला लावली, अयोध्येच्या राम मंदिरच्या उद्घाटनाला ती लाईट्स आपण इथे यावर्षी वापरतोय आणि तितक्याच ताकदीच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आपण साऊंड सिस्टम, ध्वनी यंत्रणा आपण सुद्धा यावर्षी वापरतोय.
नक्कीच जर पाहायला गेलं तर गेला 12 वर्षाचा अनुभव आणि त्याचबरोबर या वर्षी एक वेगळे पद्धतीची धाटणी आहे, वेगळ्या पद्धतीचे कलावंत आहेत, वेगळ्या पद्धतीची संस्कृती आहे. काय वाटतं तुम्ही बीडकरांना काय आव्हान करणार?
बीडकरांसाठी आव्हान मला असं वाटत नाही की एवढ्या वर्षात मला असं कधी वाटलं नाही की बीडकरांना आव्हान करून बोलावं लागतं. बीडकरच इतक्या आव्हानानं आम्हाला बोलवतात आग्रहानं की बीडकरांच्यापेक्षा आमचाच उत्साह जास्त सादरीकरणाचा. यावर्षी आणखी एक महाराष्ट्राची जी लोकधारा आहे, महाराष्ट्राचा मर्दानी खेळ, तो सुद्धा आपण बीडकरांसाठी आपण यावर्षी आयोजित केलेला आहे. आणि हे सगळं बघण्यासाठी अगदी महिलांच्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे, बैठक व्यवस्था आहे, पुरुषांसाठी वेगळी व्यवस्था आहे. तर सगळ्यांनी अगदी उत्साहानं सहभागी व्हावं. अर्थातच या बीडच्या शिवजयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व धर्मीय सगळे अगदी हिरीनं सहभागी येतात. हे बीडच्या शिवजयंतीचं वैशिष्ट्य आहे, सांगायला नको. तर या सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करेन संदीप भाईंच्या वतीनं किंवा शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं की सगळ्यांनी अगदी आनंदाने आणि उत्साहानं सहभागी व्हावं.
नक्कीच जर पाहायला गेलं तर उद्याची शिवजयंती ही खरंच पाहायला गेलं तर बीडकरांसाठी एक पर्वणी असणार आहे. आणि या शिवजयंतीचं मुख्य आकर्षण जर म्हणलं तर मनोज जरांगे पाटील देखील या शिवजयंतीला या ठिकाणी येणार आहेत. यासाठी बीड जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी येणार असल्याचं पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर बीडकरांना आव्हान देखील करण्यात आलेलं आहे या शिवजयंतीला हजर होण्याचं. त्याचबरोबर या शिवजयंतीमध्ये वेगवेगळे प्रयोग देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन मुकुंद सोबत रोहित दीक्षित, बीड.